नमस्कार, मी prapti redkar. It's मज्जाच्या my first या segment तुम्हा सर्वांचं स्वागत. फर्स्ट सेल्फ गिफ्ट माझा iPhone 12. I think Three Idiots. नाही, नाही केलं आहे. नाईट आउट आता रिसेंटलीच मी पहिलं नाईट आउट केलेलं, माझे सगळे कझिन्स होते त्यांच्यासोबत. आता recently like 3-4 weeks before. फसलेला पदार्थ चहा. क्रश हार्दिक पांड्या आणि विजय देवरकोंडा. हां, आले आहेत. लिहिलं नाही आहे, मला माहीत नाही, मम्मी बघत असेल व्हिडिओ. <laughs> मी ह्याच्या मागे मला स्टोरी सांगायची आहे की मी माझ्या पप्पांचा मार खाल्ला आहे आणि ते असं एक्स्ट्रीम नाही, प्रत्येक मुलाला मॉम डॅडचा मार खावाच लागतो आणि that's a necessity. मला फॉक्स अँड the ग्रेप्सची स्टोरी येत नव्हती, अशी वाचता मी अडखळत होते, तर पप्पांनी असे 60-60 2-3 फटके दिले, तेव्हा मला ती अशी तोंडपाठ यायला लागली. 11thमध्ये होता Vivo Y17 I guess. Mummy बघत असेल व्हिडिओ, सॉरी मॉम. <laughs> मम्मी, मी काहीच नाही बोलणार. <laughs> नाही आलंय. माझ्या मॉम डॅडसाठी मी जे काही करते त्यांना माहिती आहे की मी त्यांना विचारूनच सगळ्या गोष्टी करते, तर त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट प्राऊड मोमेंट आहे. पण लहानपणापासून अशी मी एक एक मोमेंट सांगते, जसं मला 2022मध्ये ऑगस्टमध्ये चेन्नईला जेव्हा मी मॅच खेळायला गेले होते किकबॉक्सिंगचं, तेव्हा मला गोल्ड मिळालेला आणि तेव्हा मी व्हिडिओ कॉल करून माझा गोल्ड मेडल दाखवला, तेव्हा दोघेही रडायला लागले. तर तो माझ्यासाठी खूप स्पेशल मोमेंट आहे. मी लोकलने ट्रॅव्हल करते, तर फॅन मोमेंट असे जे स्पेशलवाले आहेत ते असे युजली होतातच की लोकलमध्ये जेव्हा ओळखतात, कारण ती आपली घरगुती ऑडियन्स असते, जी middle class audience. Thank you so much guys. हे होतं माझं my first segment. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.